नमस्कार मित्रांनो मित्रांनो लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या नवीन Promo त बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे घरामध्ये उंदीर आलेला असतो. जिकडे कला झोपत असते तिच्या रूममध्ये चक्क उंदीर आलेला असतो. ती किंचाळतच बाहेर येते. त्यानंतर मात्र सगळेजण खूप घाबरतात, कलाला काय झालं आहे त्यांना टेन्शन आलेलं असतं. परंतु त्यावेळी अद्वैत हसतच बोलतो की उंदीर, मी उंदीर बघायला जातो. तर तो फार मोठा मर्द बनायला जातो आणि त्यानंतर मात्र तो स्वतःच उंदराला घाबरून बाहेर येतो. त्यानंतर मात्र मित्रांनो आता आबा बोलतात, आता कला झोपणार तरी कुठे. त्यानंतर मात्र मित्रांनो या ठिकाणी आबा बोलतात की दोघं जण नवरा बायकोचा आहात तर एका बेडवरती झोपलं तर काही होत नाही आणि दोघं चक्क आता एका बेडवरती झोपतात. त्यावेळी मात्र कला बोलत असते, माझी जी आहे पाठ खूप दुखते, त्यामुळे मी वरती बेडवरती झोपणार गादीवरती. आणि त्यानंतर ती झोपते. तर अद्वैत मात्र टाळ्या वाजवत असतो आणि बोलत असतो की ओ मी तिथे झोपणार. त्यानंतर मात्र दोघांमध्ये प्रचंड मोठा आता या ठिकाणी समज तयार झालेला आहे मित्रांनो. तर येणाऱ्या भागात पुढे नक्की काय होईल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.